आज आपण वारकरी संप्रदायाचे महान संत ज्ञानेश्वर माऊली ज्या ठिकाणी वास्तव्य केले त्या इंद्रायणी नदीच्या काठावर माता इंद्रायणीचे दर्शन घेण्यासाठी आणि हा परिसर पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण माता इंद्रायणीचे दर्शन घेत आहोत. सुंदर असा हा परिसर आहे. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. वेशीतून आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. हा मंदिराचा परिसर आहे. आपण हा मंदिराचा परिसर पाहत आहोत. संपूर्ण जगाचे आराध्य दैवत असणारे ज्ञानेश्वर माऊली यांचे मंदिर आपण पाहत आहोत. आपण माऊलींचे दर्शन घेऊया. हा अजान वृक्ष आहे. दुर्मिळ असा असणारा हा अजान वृक्षाचे आपण दर्शन घेऊ. याच ठिकाणी जो सोन्याचा पिंपळ आहे त्या पिंपळाचे आपण दर्शन घेऊया. आणि हा मंदिराचा परिसर पाहत पाहत या ठिकाणी शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचे आपण दर्शन घेऊया. या ठिकाणी माऊलींची पालखी आहे, तिचेही दर्शन घेऊया. रामकृष्ण हरी.